हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही मी आधीच सांगितलं इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे ऐका अमोल मिटकरी हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायवर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांच्या त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत ते माणसं नाही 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 ईडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे मोका लागणारच आहे आणि यातला खरा मास्टर माइंड अजूनही आकापर्यंत आकाला आम्ही वाट पाहतोय की तीनशे दोन मध्ये कधी घेत आहेत आणि त्यांना एकदा तीनशे दोन मध्ये घेतलं आणि आकाच्या आकाचा जर हात असेल जर हात असेल तर मग शेवटी आका सुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो नाही असं नाही त्यांच्याकडे माझं वेगळं काम अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहे सरदार आहे ते हेड आहे आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो हे जे ज्ञान राधा जिजाऊ मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेटचं वाटोळा कोणी केलं आहे हे आकानीच केलं आहे आका आणि त्यांच्या हका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला आणि त्याच्यामुळं ते बिचारा भैयांनी मातीत गेला ना जेला ते आता त्याला त्याला जस्टिफिकेशन द्यावे लागतात मोकाची त्याला आता आय जी लेवलची हे आहे माझ्या मते मला माहीत असं वाटतं की डी जी आणि राज्य सरकारची त्याला राज्य सरकारचं जे डी जी आहे डीजीची परवानगी घ्यावी लागत असेल ती प्रक्रिया चालू असेल ईडीची कारवाई थांबली आहे का सध्या ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही ईडीची कारवाई जोरात सुरू थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक्स झाले नाही मला नाही वाटत थांबवण्यासाठी स्लो डाऊन तो स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना कुणीतरी गेला असेल हे थांबवा हे करा हे एवढं नाहीये परंतु ते तेवढं आहे मुन्नी जे आहे मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेला आहे फक्त ती बाहेर आलेली नाही मुन्नी बाहेर येऊ द्या मग काय मुन्नी बदनाम होण्याची दक्षता तुम्ही घेताय का मुन्नी बदनाम झालेली अगोदरच मुन्नी बदनाम हो मुंबई डार्लिंग ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे मुन्नीचे सगळे लफडे सगळे सुफडे सगळे माझ्याकडे आहे मुन्नीला एकदा बोलू मी आता तेच बोललो की एकशे नऊ डेड बॉडी परळीत आलो या आता मी आज एस पी ला विचारणार आहे याचा रेकॉर्ड काय काय नाही कार्ड रिचार्ज कोणते कारण घ्या रिसॉर्टला एक वर्षाच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस कोण लोक आठ दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन यावी ईडीला पत्र लिहिणार ना म्हणजे संपत्ती आहे शंभर कोटीच्या वरती त्या ठिकाणी कोणती गोष्ट गेली तर ईडीची नोटीस येते त्याप्रमाणे नोटीस तर ऑलरेडी आलेली आहे पण मी आता त्यांची जी प्रॉपर्टी सांगितलेली एक ठिकाणी ती प्रॉपर्टी जवळपास सात पाच पस्तीस आणि पाच चाळीस कोटीची आहे आणि दुसऱ्या ठिकाणची प्रॉपर्टी ही त्यांची वाल्मिक कराडे यांची पंच्याहत्तर कोटीची पंच्याहत्तर आणि चाळीस म्हणजे एकशे पंधरा पर्यंत गेलो तेवढ्या दोनच पुण्यातल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुण्यातल्या प्रॉपर्टीज त्यांना मला वाटतंय होत आहेत ईडीच्या ईडीला चौकशी करा आणि अजून जमिनीचा हिशोब तर सांगितलाच नाही मी तुम्हाला अनेक ठेव सुमेला पंचे पंचेचाळीस पन्नास एकर ते आत्ता सेंद्रे गाव सांगितलं परांड्यात बार्शी तालुक्यातलं ता एक गाव हा जामखेड तालुक्यातलं ता एक गाव माजलगाव तालुक्यातलं एक गाव कोणत्या कोणत्या गावात गाव आत्ताशी एवढी सापडली अजून भरपूर सापडणार आहे आणि ती सापडलेली प्रॉपर्टी मला असं वाटतं दीड हजार कोटीच्या वरती जाण्याची दाट शक्यता